मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राजूर परिसरामधनं गहाळ किंवा चोरी झालेल्या 10 मोबाईलचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलंय. साधारणतः 2,50,000चे मोबाईल संबंधित तक्रारदारांना राजूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामधनं गहाळ झालेल्या तसेच चोरी झालेल्या मोबाईल तक्रारदारास परत करण्यात आलेत. मागील काही महिन्यामध्ये राजूर पोलिसांकडनं 27 मोबाईल परत देण्यात आले होते. गेल्या काही दिवसांमध्ये मोबाईल चोरी तसेच गहाळ होण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे CEIR या पोर्टलवरती तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून या मोबाईलच्या लोकेशनचा शोध घेण्यात आला आणि त्यानुसार राजूर पोलिसांनी 2,50,000 रुपये किमतीच्या मोबाईलचा शोध घेतला. हे मोबाईल नाशिक, संगमनेर, मुंबई परिसरामधनं मिळून आलेत. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते ते मूळ मालकांना परत करण्यात आले. या तपासासाठी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल उषा मुठे, सुवर्णा घोडे तसेच Ratna Kokane, police head constable Barku Gondhe, Navnath Nadekar तसेच Sangeeta Aher, Ashok Ade, police constable Vinayak Kokane, police constable Sambhaji Sangle, police constable Dattatray Parte, Laxman Muthe यांनी विशेष परिश्रम घेऊन त्यांचा शोध घेतलाय. मोबाईल परत मिळाल्यामुळे तक्रारदारांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद दिसत होता. सचिन खरात, सी 24 तास, अकोले.